मंडळी नमस्कार. बऱ्याच शेतकऱ्यांचे आम्हाला फोन येत आहेत, सोयाबीनच्या शेंगा गळत आहेत, फोटोसुद्धा येत आहेत. सोयाबीनच्या शेंगा गळण्याचे तीन प्रमुख कारणं आहेत. त्यातलं पहिलं प्रमुख कारण म्हणजे खोडाळी, खोडमाशीचा प्रादुर्भाव. याच्याबद्दल आम्ही सतत सांगत आलो होतो, बीज प्रक्रिया करा, वीस पंचवीस दिवसाला रेजचा फवारा द्या. ज्या शेतकऱ्यांनी या पद्धतीने केलं त्यांच्या शेतात नुकसान कमी आहे. मात्र बऱ्याच ठिकाणी खूप मोठं खोडाळीनं नुकसान केलंय. आता अन्नद्रव्याची कमतरता भासल्यामुळं त्या शेंगा तशाच गळून जात आहेत. हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण म्हणजे पॉड ब्लाईट, शेंगाचा करपा. जर शेंगावर पिवळा तांबडा डाग पडून त्या गळत असतील तर तो पॉड ब्लाईट आहे. त्यामध्ये फवारणीमध्ये व्हिसल किंवा ट्युबिकॉनाझॉल अधिक सल्फर असं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. तिसरं कारण म्हणजे मूळ कुज. मुळं कुजल्यामुळं अन्नद्रव्याचा उचल पाहिजे तसा होत नाही, अशा वेळेस सुद्धा शेंगा गळतात. तर याच्यासाठी आपण ट्रायकोबुज डी एक्सची आळवणी किंवा ट्रायकोबुज डी एक्सचा वापर सुचवलेला आहे. चौथं कारण म्हणजे उंदरंसुद्धा शेंगा खातात आणि त्या शेंगा गळतात, तर त्या उंदरांचं नियोजन. असे वेगवेगळे कारणं शेंगा गळीचे आहेत. तर आपल्या शेतात नेमकं कारण कोणतं आहे ते आपण शोधलं पाहिजे आणि त्यानुसार त्याच्यावर उपाययोजना केली पाहिजे. धन्यवाद.